हा हा, वाजवायचं काम ते कसलं काम करतोय वाजवायचं?
उद्या सण नाही उद्या लावायचं डॉल्बी बिल्बी
あ、どうも。
जाऊ दे त्याला, त्याचं काम म्हटलं त्याला करायला पाहिजे.
म्हणजे बापाचा भप्पा ते आधी बाबा म्हणजे
HyperX Cloud Core.
ते
जाऊ दे सोड. नमस्कार मित्रांनो, लाईट आली की येतो.
काय रे बाबा, लाईट गेली होती काय गेलं होतं?
अरे भावा, जशी लाईट स्ट्रीम चालू केली तशी काटकन लाईट गेली रे. त्याच्या
<laughs> लाईटला म्हणा सुधार म्हणा, आज 1 लाख होणार रे म्हणा माझे.
लाईव्ह स्ट्रीम लाईट गेली भाई. अरे लाईव्ह स्ट्रीम चालू केलो, लाईव्ह स्ट्रीम चालू केल्या केल्या भाई लगेच लाईट गेली. अरे काय त्याच्या
अरे माझं पण तसं होतं भाई लई वेळेस. ओके यस,
सगळा मूडच जातो रे भेंडी अशाने. मग तर चालू चल.
तेच ना रे, तुलाच बनवले लीडर. टीम कोड थांब, यांना पण ठेवू दे त्या सोबत करायला. मग टीम कोड भावांनो, भावांनो 60 कंप्लीट करून टाका लवकरात लवकर.
ओनली 200 Subscriber left. Yes, not please welcome, स्वागत तुमचं. Not please भाऊ, करून टाका भाऊ, लाईक करून टाका फटाफट. हा हा सांगतो नंतर, आता तेवढंच की मागा सांगितलं तेवढं. हा तू इन्व्हर्टर घे दादा, नाहीतर हिंदी चालू झालं की असं नाही पाहिजे, तुला मोठं व्हायचं आहे अजून. अरे अमोल भाऊ, इन्व्हर्टर घ्यायचा आहे रे मित्रा, माझं पेमेंट अजून नाही जमा झालं बाबा, असा विषय आहे, त्यामुळे मी थांबलोय, बाकी काही नाही. म्हणून अरे गिफ्ट कधी करणार आहेस बाबा? आता पेमेंट तर येऊ दे ना माझं, पेमेंट आल्याशिवाय तर मला काही करता येणार नाही, असा विषय आहे. पेमेंट तर आलं पाहिजे ना, पेमेंट आल्यावर तर सगळ्या गोष्टी करायला. पेमेंट तर आता बघायला पाहिजे वाट.
नमस्कार थोर भाऊ.
नमस्कार नमस्कार दादा, नमस्कार. 2 मिनिटात 50 लाईक झालत्या भाई, माहिती आहे का त्याचा? डोकं उठलं भाऊ या लाईटीमुळे, माहिती आहे का? राजवीर भाऊ नमस्कार, स्वागत तुमचं राजवीर भाऊ.
Watch out!
काय झालं होतं रे? लाईट गेली ती.
मुळात झाला होता भावांनो स्ट्रीमला अचानक.
अजून काय होतंय काय?
ते कर माहिती चालू कर.
नक्की घ्या बाबा फोन.
फुकटची किल भेटतील भाई.
अरे नेक्स्ट लेवल रे फौजा, काय मारलाय भाई, कसलं डॅमेज दिलाय. समोर आला, समोर आला एक. मस्त रे फौजा,
ते जा त्याला फिनिश कर.
मस्त मस्त रे. 1v4 काय भारी केला फौजा,
Awesome. Thanks.
मस्त बॅकअप दिला, मस्त बॅकअप दिला बरं का. शेवट बॅकअप होता. काय झालं, लाईट गेली.
त्या मॉली मधून तसं झालं होतं मी, तू जसं नॉक पटकन दिसला मला.
अरे नष्टरा, मी त्याला हेड वगैरे मारले तरी ते मेलं नाही. मी त्या दोन गोळ्यात नॉक झाले बाबा, माहितीये काय? लाईव्ह स्ट्रीम बघ जाऊन, त्याला हेड मारलेत मी खोळ्या, तरी मी तो एकाच गोळीत त्याच्या पडलो डायरेक्ट. काचकन त्याची गोळी चालली आणि मी नॉकच.
अजून एका
आईचं बेन मारलंय.
Awesome.
इसकट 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 घालता त्याचा.
आला आला. हे काय लॅग होत आहे गेम, काहीच कळत नाही.
Awesome. Awesome. Thanks.
1v4 OP. Thanks मेरी जान.
नाही, 1v4 खरंच ओपी होता भाई.
हा कोण आहे?
कसं मधू बोले कसा कसा आहे हे काय नवीनच आता.
कोंबडी अजून कोंबडीकडून मोटिवेशन घेतलं आहे. कोंबडीकडून कुठली कोंबडी रे?
<laughs>
कोणी कुठल्या कोंबडीकडून हे घेतलं रे भाई मोटिवेशन?
कोण मोठं व्यसन घेतलं रे खराब वाडायने.
काय माहित भाई, कोणतरी घेतलं.
संकेत भाऊ thank you for 20 super chat. Sanket भाऊ भावांनो सगळ्यांनी चॅटवर हॅशटॅग संकेत करून टाका भावानो. धन्यवाद. 1 4 होऊ दे. Yes yes yes.
एकच नंबर भावा, thank you मेरी जान.
पुढच्या मॅचला आहे ना फौजा, मला जरा कंट्रोल तिकडची इकडे घेऊ देता, त्या आयडीवरची इकडे घेऊ दे. बहुतेक माझे कंट्रोल हल्लेत असं वाटायला मला. भाऊ स्क्रीन अटकत आहे खूप. विराट भाऊ तुमचं नेटवर्क गेलं असेल दादा, माझ्यात एकदम प्रॉपर चालू आहे. तुमचं नेटवर्क एकदा चेक करा, माझ्यात तर एकदम प्रॉपर आहे. माझ्यात असं लॅग वगैरे काहीच वाटना. 1440ला बघतोय मी, काहीच स्क्रीन अडकणार दादा. इन्स्टा फीड आहे. ओके ओके. जय महाराष्ट्र नाना, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र नाना. करण भाऊ माझं नाव प्रथमेश आहे आणि थॉर आहे दादा,
येतो
Awesome.
नाना नाही.
P90 घेतो.
Thanks.
माझं नाव प्रथमेश आहे.
I got supplies.
नाही दादा खरंच अडकत आहे. शायला.
I got supplies.
तू घेतलं मोटिवेशन गावाकडून आला ने तेव्हापासून लय मारतोय असं म्हणतोय अजिंक्य. हा अजिंक्यचे दिवस भरलेच सध्या. खरं अजिंक्य चाकू अपडेट कराय नको, चाकू बिकू अपडेट भेंडी. कोणाचा फायदा झाला ते चाकू तर वापरत नाही भेंडी आपण.
बरोबर चाललंय भावानो. हा अडकतंय अडकतंय अडकतंय, अडक रहा अडक रहा अडक रहा साला अडक रहा.
अडकते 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 अडकते.
थांब थांब. येस येस, बफर होते बफर होत आहे. 2 मिनिट थांबा, 2 मिनिट थांबा, 2 मिनिट थांबा, 2 मिनिट बफर आहे.
ते काय केलं ते बघ, ते निंदा बघ काय म्हणतो तुला.
तुझ्या गेमिंग सेटचा व्हिडिओ टाक ना. बनवलाय भावा, बनवलाय बनवलाय. अपलोड तेवढं करायचं राहिलं. साले सगळं झाले, बनवलाय, सगळ्या गोष्टी झाल्या, सगळं सगळं ओके ओके तर डन्समध्ये झाले भावानं. फक्त अपलोड तेवढं करायचं राहिलं. 2 मिनिट थांबा, मला जरा ते हे करू दे, लाईव्ह स्ट्रीम रिस्टार्ट करू दे. 2 मिनिटं थांबा शुभम भाऊ, 2 मिनिटं थांबा ना रे, थांबा थांबा भावानं थांबा.
आता सांगा मला कसं चालतं स्ट्रीम.
दादा थॉर, मी तर दुपारी एक मुलगी भेटली थॉर भाऊला, सारा नावाची. माहित आहे मला. साराने सगळा वारा फिरवला भावा.
आता बघा भावानो कसं चालतंय. किंवा तुझी मजा घेतोय.
ते पोरं आहेत.
नाही नाही, मजाचा विषय नाही रे. कसं होतं माहिती आहे का, एक एकदा तुमचं नेटवर्क पण चालत नसतं आणि ते असं होतं म्हणून, बाकी काय नाही. एक एकदा काय होतं की नेटवर्क चालत नसतं आणि त्याच्यामुळे त्या अशा गोष्टी होतात, असा विषय. म्हणून म्हटलं एकदा नेटवर्क चेक करा. माझ्या ह्याच्यात तर बरोबर चाललं होतं, पहिला बरोबर चाललं, नंतर अडकायला लागलं.
नेड कोणाचा होता?
एनिमी येत नाही तर फौजा बोलला की एनिमी येत म्हणून.
इथे इथे. चलो भावा डीबीएस.
आता कुठं आहेत?
आपलं तिकडून आता रिकॉल कडून फायर आला होता.
चला ना मग कॉलला
रिकॉल साईडने. तो गाडी आहे का इथं?
बघ बरं.
नाहीये नाहीये नाहीये.
Awesome. Awesome.
थांब रे बाबा, फौजा याचं काय आहे त्याच्या आयला चाललंय लाईव्ह स्ट्रीमचं, मला काय कळणार.
भेंडी गाड्या कुठे खपल्या रे?
थांब जरा.
काय झालं आता परत?
अरे परत ते अडकायला बरं ते व्हिडिओ त्याच्या लाईव्ह स्ट्रीम अडकायला म्हणतात बरं.
2 मिनिटं, चेकिंग चेकिंग गाडी. हा रे, डायरेक्ट आता तर पुरं ब्लॅकच दिसत आहे. दादा जनरेटर घ्यायला सांग ना. येस येस, घेणार आहे भावांनो तो. घेणार, त्याचं पेमेंट आलं नाही अजून, त्यामुळे थांबलंय. पेमेंट आलं का घेणार आहे तो.
आता बघा भावानं कशी चालते स्ट्रीम. आता अडकते की मला सांगा.
बिटरेट कमी केला का?
छे भेंडी मारलं भिकारी बोर्डाचे रे भैया, अडकली परत.
परत अडकली.
ते सोड, असंच चालू दे आता, मी नाही काय करत बसणार.
गाडी आली, गाडी आली.
अरे किती वेळा त्याला बंद चालू करू रे.
कुठं?
हा
या साईड गाडी आली.
Help! Marked a location.
ते 4 नंबर 2 number.
Awesome. Thanks.
एकच जण होता का बाबा?
आता बघा भावानो, आता बघा, आता नाही अडकत आहे, आता बरोबर चालले स्ट्रीम.
तुझी स्ट्रीम अडकत आहे, तुझी स्ट्रीम अडकत नाही. अरे ते वरून युट्यूबचाच ग्लिच आहे भावना, ते होईल, ते बरोबर होऊन जाईल.
आता बघा भावानो,
दादा शॉटगन आहे याच्याकडे.
I got supplies.
आता चालतंय का बघा, मला सांगा चालतंय का बघू.
I got supplies.
Okay, हा हा झाले, ओके आता झाले ना. जय शिवराय विशाल भाऊ, जय शिवराय.
दोन जणांचं उलट घ्या भावांनो.
चल.
चला अपार्टमेंटला, चला अपार्टमेंटला. ए भावांनो, ते माय लिहून सरकार बंद करा रे. पेट्या पुट्या पडलेल्या आहेत पण कोण दिसत नाही भाई. नाही, रेंडर पण झालं नाही. हा.